नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने डोलोली येथील घरांचे नुकसान. अलिबाग तालुक्यातील उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी परवानगी. चव्वेचाळीस गावांना होणार शुद्ध पाण्याचा पुरवठा. वाशी येथे विष्णुदास भावे नाट्यगृहात अनुव्रत काव्यधारा संमेलन संपन्न. डोलोली येथे वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे काही घरांवरील पत्रे उडून गेल्याने घरांचे नुकसान झाले आहे. जोरदार वाऱ्यामुळे परिसरातील काही झाडे उन्मळून पडली आहेत. अवकाळी पाऊस आणि वादळामुळे स्थानिक रहिवाशांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. खालापूर तालुक्यात सोमवार आणि मंगळवारी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसाने मोठे नुकसान केले आहे. घरावरील पत्रे उडून गेल्याने घरांचे नुकसान झाले, तर जोरदार वाऱ्यामुळे परिसरातील काही झाडे उन्मळून पडली आहेत. प्रसाद अटक, sanwadmarathilive, खालापूर. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी सेंटर फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडिया या सामाजिक संस्थेला परवानगी दिली आहे. त्यामुळे आता धरणातील गाळ काढून अलिबाग तालुक्यातील तब्बल चव्वेचाळीस गावांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होण्यास मदत मिळणार आहे. उमटे धरणातील गाळ कित्येक वर्ष काढण्यात आला नव्हता. त्यामुळे तालुक्यातील चव्वेचाळीस गावातील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत होता. याबाबत प्रशासनाकडे सातत्याने प्रश्न मांडण्यात आला. मात्र प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे नागरिकांना अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत होता. महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. तसेच येथील पर्यटन व्यवसायावर देखील विपरीत परिणाम होत असल्याने यातून मार्ग काढावा अशी विनंती उमटे धरण परिसरातील स्थानिकांनी केली होती. शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी पिण्याच्या पाण्यासाठी आक्रमक भूमिका घेत मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांची एकोणतीस एप्रिल रोजी भेट घेतली होती. नागरिकांना शुद्ध पाणी द्या, शासनामार्फत धरणातील गाळ काढा, अन्यथा आम्हाला तो गाळ काढण्याची परवानगी द्यावी अशी मागणी चित्रलेखा पाटील यांनी केली होती. त्यांच्या मागणीला यश आले आहे. रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड आणि कार्यकारी अभियंता संजय वेंगुर्लेकर यांनी सेंटर फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडिया या सामाजिक संस्थेला त्यांच्या सी एस आर फंडातून परवानगी दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Alibag.
अणुव्रत विश्वभारती तत्वानुसार अणुव्रत समिती मुंबई यांच्या वतीने काव्यधारा संमेलनाचे आयोजन विष्णुदास भावे नाट्यगृहात करण्यात आले. यावेळी अध्यक्ष रोशन मेहता यांनी कवितेच्या माध्यमातून अणुव्रतला जगभरात पोहोचवण्याचा मानस असल्याचे सांगितले. भ्रूण हत्या प्रतिबंध, सजीव प्राणीमात्रांच्या प्रती नैतिकता, सामाजिक एकात्मकता, व्यसनमुक्ती, आदर्श आणि शुद्ध निवडणूक आणि पर्यावरण आदींवर जगभरात प्रचार आणि प्रसार सुरू आहे. अणुव्रतचा प्रचार आणि प्रसार करत राष्ट्र उभारणी, छोट्या छोट्या नियमातून जनजागृती करून राष्ट्र निर्माण करण्यासाठी पायाभरणी करण्याचा मोलाचा वाटा अणुव्रत विश्वभारती तत्वानुसार अखंडितपणे सुरू आहे. आमचे हे कार्य मुख्य प्रवर्तक आचार्य श्री तुळशी यांच्या प्रेरणेतून सुरू असल्याचे रोशन मेहता यांनी सांगितले. जीवन सुधारले की राष्ट्र सुधारेल अशी शिकवण आम्ही देशात रुजवत असल्याचे सचिव राजेश चौधरी यांनी सांगितले.
जय अणुव्रत. जैसे कि अभी रोशन जी भाई साहब ने बताया कि हम अणुव्रत काव्यधारा हर पिछले कई वर्षों से इसे कर रहे हैं, तो इसमें हमने सिर्फ हमारा एक ही उद्देश्य रहता है कि हम जन जन तक कैसे अणुव्रत को ज़्यादा से ज़्यादा प्रचार प्रसार कर सकते हैं। अणुव्रत यानी छोटे छोटे नियम, उन नियमों को अगर हम अपने जीवन में उतार लेते हैं तो हमारा जीवन सुधर जाएगा। और यही एक हमारा मोटो है कि सुधरे व्यक्ति समाज व्यक्ति से राष्ट्र स्वयं सुधरेगा। तो हम राष्ट्र निर्माण की ओर उसे हम इस अणुव्रत को लेके जाना चाह रहे हैं कि इससे हम अच्छे राष्ट्र का निर्माण कर सकते हैं और एक पूरे विश्व में एक उदाहरण पेश कर सकते हैं कि हिंदुस्तान एक अनुव्रती राष्ट्र है।
जय अणुव्रत। आज का ये जो अणुव्रत काव्य धारा का प्रोग्राम है, इसमें देश के ख्यातनाम छह कवियों की उपस्थिति है और हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश जी नाहर, महामंत्री भीकम जी सुराना, उपाध्यक्ष विनोद जी कोठारी, सहमंत्री मनोज जी सिंघवी और हमारी पूरी अणुव्रत की कार्यकारिणी टीम, जिसमें हमारे मंत्री राजेश जी, कोषाध्यक्ष ख्यालीलाल जी, उपाध्यक्ष चंद्रप्रकाश जी और संयोजक देवेंद्र जी का समावेश है। और हम इससे यही संदेश देना चाहते हैं कि कविताओं के माध्यम से अणुव्रत को जन जन तक कैसे पहुंचाए, उसके लिए हमने कवि ये कवि सम्मेलन का आयोजन किया है। और अणुव्रत का मुख्य उद्देश्य है सुधरे व्यक्ति समाज व्यक्ति से राष्ट्र स्वयं सुधरेगा और अणुव्रत जन जन में फैले, इसी भावना को ध्यान में रखते हुए हमने इसका आयोजन किया है। और आज के इस विष्णुदास भावे नाट्यगृह में बृहत स्तर पर इसका आयोजन किया है और पब्लिक का हमें बहुत अच्छा सपोर्ट मिल रहा है और आगे भी मिलता रहेगा। जय अणुव्रत.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.